श्री स्वामी समर्थ. नवीन सेवेकऱ्यांसाठी आपण सेवा कशी करायची, काय करायची, खूप टेन्शनमध्ये आलेलं असतो. स्वामींचा प्रकट दिन जवळ येत आहे, टेन्शन घेऊ नका. आपला व्हिडिओ पहा, निश्चितच तुम्हाला तुमच्या मनातील प्रश्नांची उत्तरे यामध्ये मिळून जातील. सर्वांना काही ना काही समस्या असतात. आपण महाराजांची सेवा करतो, फळ मिळत नाही, याचे कारण काही समजत नाही. पण देवाऱ्यातील देव तपसून घेतल्यास आणि देवाऱ्यात स्वामींचे अधिष्ठान केल्यास प्रत्येक प्रश्नांचे उत्तर मिळत असते. तुम्हाला या गोष्टी लक्षात येतात का? तुम्ही निश्चितच पहा. आपल्या हातात एक माणूस एक संसार उभा करण्याची सेवा स्वामी महाराजांनी व गुरुमाऊलींनी दिलीच आहे. त्याचा वापर कसा करायचा, कोणत्या प्रकारे करायचा आणि कशा पद्धतीने करायचा हे फक्त समजून घेतलं पाहिजे. नवीन श्री स्वामी समर्थ सेवेकऱ्यांनी श्री स्वामी समर्थ महाराजांचा फोटो फ्रेम तातडीने तयार करून घेऊन ती देवाऱ्यात मध्यभागी गुरुवारी सकाळी 10:30च्या आत स्थापन करून गोडधोड जेवणाचा नैवेद्य दाखवून त्याची पंचोपचार पूजा करायची आणि सकाळी 10:30ची आरती करायची. निश्चितच तुम्हाला त्याचे फळ मिळेल. क्रमशः 3 अध्याय 11 माळी स्वामी समर्थ महाराजांचा जप एवढीच जरी सध्या सेवा केली तरी काय हरकत नाही. ही सेवा म्हणजे अनन्यसाधारण अतिउच्च कोटीची सेवा मानली जाते. परमपूज्य गुरुमाऊलींनी सांगितलेल्या सेवा जर तुम्ही वारंवार करत राहिला तर त्याची प्रचिती तुम्हाला निश्चितच येते. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या सेवेत येणे फार अवघड नाही आणि फार सोपेही नाही. महाराज त्यांनाच निवडतात, ते त्या योग्यतेचे असतात. म्हणून आपण आपले परमभाग्य मानले पाहिजे की स्वामी समर्थ महाराजांनी आपल्याला या ठिकाणावर निवडलेले आहे. रोज नित्य पंचोपचार पूजा करून दूध साखरेचा नैवेद्य दाखवावा. घरातील नैवेद्यासाठी एवढे कडक नियम नाहीत. उगीचच काहीतरी गोष्टीची अफवा उठवल्यामुळे आपण घाबरून जातो. स्वामींना तुम्ही काही दाखवा, तो मान्यच असतो. फक्त घरात कुणी जेवायच्या आत नैवेद्य दाखवणे अथवा बाजूला काढून ठेवून नंतर दाखवणे. घरातील प्रत्येकाने 11 माळी जप श्री स्वामी समर्थांचा केला पाहिजे. माळ नसल्यास 20 मिनिटे किंवा अगरबत्ती लावून स्वामी समर्थ महाराजांचा जप करावा. 3 अध्यायी श्री स्वामी समर्थांचे चरित्र सारामृत या ग्रंथाचे पठण करावे. सकाळी वेळ मिळाला नाही तर दुपारी बघा, दुपारी नाही मिळाला तर संध्याकाळी करा, पण सेवाही करा. कुठल्याही सेवेत खंड पाडून देऊ नका. सेवाही कशीही केली तरी ती महाराजांना मान्य असते. यासाठी वेळेचे पाबंद नाही आहे. घरात असणाऱ्यांना सकाळी करू शकतो, जॉबला जाणाऱ्यांनी तुमच्या मिळेल त्या वेळेत करा, पण सेवा करा आणि स्वामी महाराजांच्या सेवेची प्रचिती घ्या. निश्चितच येणारा प्रकट दिनात तुम्हाला स्वामी महाराजांनी प्रचिती देऊ ही स्वामीचरणी प्रार्थना करते. तुम्ही आपल्या व्हिडिओवर जर नवीन असाल तर निश्चित आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, एक छोटीशी श्री स्वामी समर्थाची कमेंट करा. शेजारी बेल आयकन बटन आहे, त्याच्यावर क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून नवीन येणारे व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात प्रथम तुम्हाला मिळेल जातील. काही गोष्टीची सेवा मी तुम्हाला माझ्या व्हिडिओमार्फत दाखवलेली आहे. कारण आपण सेवा करताना आपल्या मनाचे भावही स्वामींच्या मूर्तीत उतरले पाहिजेत. आपण स्वामींना वस्त्र घालतो, आंघोळ घालतो, तेव्हा आपल्या मनात कुठलीही गोष्टीची वाईट साईट न भावना येता फक्त स्वामी महाराजांच्याच, स्वामींशी किंवा महाराजांशी आपण काही बोलत असतो ते मनातल्या मनात जरी ठेवून आपण महाराजांची सेवा करत राहिलो तर 100% महाराजांना पोचते, महाराजांच्या हृदयापर्यंत. जसे की मी माझ्या काळात श्री सुक्त वल्ग सुक्तचं पठण करत असते आणि मनोमनी स्वामी महाराजांशी बोलत असते. महाराजही माझ्याशी बोलतात असं मला नेहमी जाणवत असतं.